अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यातील माळसूळ येथे मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यामुळे घरांचं नुकसान. अकोला जिल्ह्यात काल झालेल्या चक्रीवादळासह पावसानं बाळापूर तालुक्यामधील अनेक गावांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी मोठमोठी झाडं कोसळून वाहतूक विस्कळीत झाली. तर या चक्रीवादळामध्ये विद्युत खांब पडल्यामुळे रात्रीपासून अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाल्यानं संपूर्ण गावं रात्रभरापासून अंधारात आहेत. तर गावातील टीन पत्रे उडालेत व अनेक घरांची पडझड झाली. मळसूळ येथील तायडे कुटुंबातील पती पत्नी यांच्या अंगावर भिंत कोसळून जखमी झालेत. तर त्यांच्या घरातील वस्तूंचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे गावामधील 5 ते 6 कुटुंब उघड्यावर आलेत. तर गावातील 200च्या वर घरांचं किरकोळ नुकसान झालंय. अद्यापर्यंत कोणताही शासकीय अधिकारी येथे पाहणी करायला आला नसून येथील गावकऱ्यांनी प्रशासनाला विनंती करत मागणी केली की लवकरात लवकर आर्थिक मदत जाहीर करावी.
काल आमच्या म्हैसूर गावावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. या चक्रीवादळामुळं माझं खूप नुकसान झालं. माझ्या डोक्याला मार लागला, माझ्या पत्नीला पण मुक्का मार लागलेला आहे. गाडीचं नुकसान, नव्या गाडीचं नुकसान झालेलं आहे. खाण्यापिण्याचे भांडे, कपडे, TV, कमीत कमी 50 ते 60 हजाराचं माझं नुकसान झालेलं आहे. तरी मला शासनानं काहीतरी मदत करावं ही माझी अपेक्षा आहे.
संध्याकाळी 5-5:30ची गोष्ट आहे. हवा आणि पाणी आल्यामुळं गावातील टोटल विद्युत पोल, घरावरले टीन, घराच्या भिता टोटल पडेल आहेत. लोकांचं खायचं अन्नधान्य भिजेल आहे. त्याच्यामुळं शासनानं त्वरित त्याच्याकडे लक्ष देण्यात यावं आणि त्या लोकांना तेवढी मदत करण्यात यावी. कमीत कमी 2 लक्ष घराची नुकसान आहे. तेवढ्या घराचा सर्वे करण्यात यावा आणि त्या लोकांना आर्थिक मदत करण्यात यावी. प्रशासनाच्या एकूण आजपर्यंत कोणी नाही आलं आणि त्यांनी त्वरित यावं आणि तेवढा पंचनामा करून त्या लोकांना ताबडतोब आर्थिक मदत करावी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.